नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, अतिशय सुंदर अशी ही वीण आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. जिथे जास्त नेट हवी आहे किंवा जाळी हवी आहे तिथे आपण ही वीण वापरू शकतो. उन्हाळ्यासाठी वगैरे विणकाम करताना सुद्धा ही वीण खूप सुंदर दिसते. डिझायनर विणकामासाठी सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 3 + 1च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2चा 1 सुलटप्रमाणे करायचा, पण सुई काढताना मात्र या दोन टाक्यांच्या मधून ह्याप्रमाणे, हे पहा दिसत असेल, याप्रमाणे काढायची. त्यानंतर एक पाठीमागून सुलट, हा जो यातला पहिला टाका असेल तो या दोन वरून काढून टाकायचा आणि आत धागा घ्यायचा. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे. 2चा 1 करायचा, पण सुई या दोन टाक्यातून न काढता दोन टाक्यांच्या मधून याप्रमाणे काढायची. त्याच्या पुढचा टाका पाठीमागून सुलट, हा जो टाका आहे तो यावरून काढून टाकायचा, आत धागा घ्यायचा. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटी हा एक टाका राहतो तो पाठीमागून सुलट विणायचा. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण उलट विणायची आहे. सगळे टाके हे उलट विणायचे.
दुसरी ओळ अगदी साधी आहे, शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ आणि पहिली ओळ एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी असणार आहे. इथे एक सुलट विणायचा, यानंतर रिपिटेशन सुरू होईल. आत धागा घ्यायचा, पुन्हा दोनचा एक करायचा, सुई मात्र या दोन टाक्यांच्या मधून काढायची, त्यानंतरचा टाका सुलट, हा टाका जो आहे तो या दोन वरून काढून टाकायचा, पुन्हा आत धागा घ्यायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही पूर्ण ओळ उलट विणायची आहे. दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. हे पहा, अतिशय नाजूक आणि अतिशय textured असलेली ही वीण आहे. विणायला सोपी आहे, लवकर लवकर वाढते ही. नाजूक विणकामासाठी तुम्ही ही वीण वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.